खारदेवनगर पालिका वसाहतीमधील सारनाथ बुद्ध विहाराचे लोकार्पण. चेंबूरच्या खारदेवनगर महापालिका वसाहतमधील सारनाथ बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा शिवसेनेचे आमदार तुकाराम काते यांच्या हस्ते रविवारी संपन्न झाला. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक चारशे चोवीसचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी त्यांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी आमदार तुकाराम काते, समाजसेवक तुषार काते, विधानसभा निरीक्षक रवी महाडिक, महिला शाखा प्रमुख किशोरी कडू, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक चारशे चोवीसचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव, चिटणीस रवी सावंत, न्यू खरदेव गृहनिर्माण सोसायटीचे सरचिटणीस राजन जाधव, सारनाथ बुद्ध विहार सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अभय धारपवार, सरचिटणीस प्रणय जाधव, पत्रकार प्रसाद जाधव, दुष्यंत बापेरकर उपस्थित होते. संबंधित महिला मंडळाने कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली होती.
सारनाथ बुद्ध विहार सामाजिक संस्था बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक चारशे चोवीस संबोधी महिला मंडळ या विहाराचं लोकार्पण सोहळा आमचे अध्यक्ष शाख शाखा क्रमांक चारशे चोवीसचे अध्यक्ष चंद्रकांत जाधवजी जाधवजी यांच्या आधिपत्याखाली हे पार पडलेलं आहे. आणि आपल्या चेंबूर भागाचे आमदार माननीय काते साहेब त्यांचं आज इथं आगमन झालं. त्या लोकार्पण सोहळ्याला त्यांनी शोभा आणली आणि त्यांनी आमच्या या घाटल्या गावा घाटले खारदेव नगरमध्ये आज जवळजवळ बराच विकास घडवलेला आहे. यापुढे ते विकास घडवतील चांगला. आज आमच्या घोल्या खोल्यांचा प्रश्न आहे, आमच्या काही जे रिटायर आहेत त्यांच्या पेन्शनचा प्रश्न आहे, हेही सोडवतील. आम्हाला ते निवडून आल्यापासून पाण्याची सोय आहे, सगळी सोय उपलब्ध होते आहे. आणि आमच्या विहाराला त्यांच्या निधीतून त्यांनी आज जे योगदान दिले आणि हे विहार आमचं जे डागडुजी करून दिले त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानते. आणि सगळ्यांना आज हे धम्मचक्र प्रवर्तन दिवस असल्यामुळे सगळ्या शाखेच्या सभासदांना, आजी माजी पदाधिकाऱ्यांना तसेच संबोधी महिला मंडळांना लाख लाख शुभेच्छा देते आणि धन्यवाद. जय भीम.
अ, प्रथमतः ह्या अ, ब- बोधजन पंचायत समिती क्रमांक चारशे चोवीस यांच्या यांच्या आधिपत्याखाली असलेली सारनाथ बुद्ध विहार रजिस्टर संस्था, अ, त्याचप्रमाणे अ, महिला मंडळ या मंडळींनी उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि त्याच्या पुढे जाऊन बोलायचं म्हटलं की हा जो हे आपले पत्रकार प्रसाद जाधव आहे, त्यांनी ह्या बुद्धविहार जीर्णोद्धारासाठी जो पाठपुरावा केल्यामुळे हे सगळं आत्मसात करता आलं किंवा याचा आनंद घेता आला, आता मी त्यांचेही आभार मानतो. कातेसाहेबांनी हा जो जीर्णोद्धार केलेला आहे ह्या विहाराचा, तर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये प्रथमतः ब जीर्णोद्धार राणेसाहेबांकडून झालेला होता आणि त्याच्यानंतर दोन हजार चारमध्ये या बुद्धविहाराचा जीर्णोद्धार जीर्णोद्धार झाला होता. त्याच्यामध्ये हा जो चबुतरा आहे ते आवर्जून मला नमूद करावं असं वाटतं या ठिकाणी, ते सुधीर जाधव म्हणून होते, त्यांनी केला होता. आणि ह्या सगळ्या वास्तूचा आनंद घेत असताना ही भव्यदिव्य जी आज वास्तू उभारलेली आहे, म्हणजे जिचं सुशोभीकरण झालेलं आहे, हे अतिशय प्रेरणादायी आहे. म्हणजे मी कातेसाहेबांचे फार आभार मानतो, कारण असं विहार आजपर्यंत झालं नव्हतं, म्हणजे कोणाकडून जीर्णोद्धार झाला नव्हता आणि ह्याचा पाठपुरावा जास्तीत जास्त आमचे पत्रकार प्र प्रसाद जाधवांनी केला, त्याबद्दल मी त्यांचा फार आभार मानतो. कारण कुठलीही गोष्ट करून घ्यायची असेल त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा की इथल्या लोकांचं जे ओनर बेसचा प्रश्न आहे, ओनर बेसचा जो प्रश्न आहे म्हणजे मालकी हक्काचा जो प्रश्न आहे तो बऱ्याचशा म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वदपासून प्रलंबित आहे आणि कातेसाहेबांनी एक दोन वेळा हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि मला अपेक्षा आहे, म्हणजे आशा आहे की ते मार्गी लावतील अशी अपेक्षा बाळगतो. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी जो जीर्णोद्धार केला त्यांचे आभार म्हणून मी थांबतो.
हो, ते आता जे स्वप्न सगळ्यांचं होतं ते कातेसाहेबांच्या प्रयत्नातून पूर्ण झालेलं आहे आणि असंच कातेसाहेब पूर्ण जे डबल काम करत आहे ते करण्याचं आश्वासन दिलं ते पण लवकरच पूर्ण करतील अशी आम्ही आशा बाळगतो.
खरोखरच मी मनपूर्वक आभार मानेन या विभागातले कार्यसम्राट आदरणीय तुकाराम काते यांनी आणि माझे बंधू पुढारीचे पत्रकार प्रसाद जाधव चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्याच दिवशी आम्हाला आश्वासन दिलं की या बुद्धविहाराचं नूतनीकरण करण्यात येईल आणि ते खरोखरच आज तारीख आहे बारा दहा दोन हजार पंचवीस आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन एकोणसत्तरावा याचा औचित्य साधून एवढं मनपूर्वक त्यांचं मी अभिनंदन करतो काते साहेबांचं की या गोड गुणाचं औचित्य साधून या बुद्धविहाराचं नूतनीकरण आणि लोकार्पण सोहळा त्यांनी पार पडलेला आहे. त्यांच्या शुभ हस्ते या विहाराचं उद्घाटन झालेलं आहे. खरोखरच ज्यांचं नाव आहे कार्यसम्राट म्हणून तसंच कार्य आमच्या ह्या बौद्ध धर्माला त्यांनी आमच्या अनुयायांना दाखवलेलं आहे. आणि या विभागात मला वाटतं चेंबूर पूर्ण विभागामध्ये हे आमचं जुनं असलेलं बुद्धविहार आज अतिशय सुंदर आणि मन हेलावणारं, आनंद करणारं असं हे बुद्धविहार झाल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक पुन्हा एकदा आभार मानतो. माझे मित्र पत्रकार प्रसाद जाधव यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे या विहारासाठी पाठपुरावा करणारे म्हणजे तगादा लावतो जो म्हणतात तो तगादा माझ्या सर्व कार्यकारिणींनी पाठीशी राहून जे जीर्णोद्धार करणारे होते, ज्यांचं नाव आहे रणजित, त्या विकासकांनी खरोखर पाच सहा महिन्यामध्ये पण चांगलं समाधानकारक विहार करून दिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
चालेल, कारण मी तेव्हाच प्रत्येक घोषवाक्य माझं असतं की जडले आहे त्यांच्या या विभागाशी नाते, जडले आहे विभागाशी त्यांचे हे नाते, तेच आमचे आदरणीय आमदार तुकाराम काते, तेच आमचे आदरणीय आमदार तुकाराम काते. छोटीसं मी गाणं त्यांच्याबरोबर लिहिलं होतं आणि ते सादरीकरण झालेलं आहे, परंतु या मुलाखतीमध्ये एक तुमच्यासाठी आणि सर्व लोकांपर्यंत ते पोचण्यासाठी ते गीत आहे, ते गीत मी तुमच्यासमोर सादर करतो. गोड मनामधी सर्व जनामधी, गोड मनामधी सर्व जनामधी, लोकशाहीने हाय शानदार, लोकशाहीने हाय शानदार, असे आमचे लाडके काते आमदार, असे आमचे लाडके काते आमदार. जनसेवा जनसेवा प्रेमाने केली ही सेवा, म्हणून त्यांचा आहे आम्हाला हेवा. खुल्या मनाचे हाय जीवा भावाचे हाय, भोल्या मनाचे हाय जीवा भावाचे हाय, लय दिलाचे हाय दिलदार, लय दिलाचे हाय दिलदार, असे आमचे लाडके काते आमदार, असे आमचे लाडके काते आमदार. भगवा झेंडा हाती झेंडा, भगवा झेंडा हाती झेंडा, त्याची राखीली त्यांनी हो शान, निवडून आणलं धनुष्य बाण निशान. पाईक शिवबाचे हाय मर्द मराठी हाय, पाईक शिवबाचे हाय मर्द मराठी हाय, भगवा झेंड्याचे राखणदार, भगवा झेंड्याचे राखणदार, असे आमचे लाडके काते आमदार, असे आमचे लाडके काते आमदार. धन्यवाद.
नगर में खारदेवनगरमध्ये चेंबूरमध्ये मला वाटतं सर्वात जुनं बौद्धविहार सारनाथ बुद्धविहाराचं आज नूतनी नूतनीकरण झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. खरं म्हणजे इथल्या सर्व नागरिकांच्या, आमच्या महानगरपालिकेचे कामगार असू द्यात, इथले सर्व नागरिक असू द्यात, बंधू भगिनी असू द्या, त्यांची सर्वांची इच्छा होती की हे बुद्धविहार चांगलं व्हायला पाहिजे. तर त्यासाठी तुषार काते, आमचा आकेश हांदे, संजू आणि आमचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो रणजित रणजित सिंग यांनी मी त्यांना बोललो की बाबा चांगला देखणा आणि माझं नाव निघेल असं हा बुद्धविहार व्हायला पाहिजे. मला खूप आनंद वाटतो की खूप चांगला त्यांनी बुद्धविहार बनवला आहे. मग त्यांना त्यांनाही धन्यवाद देतो आणि इथले आमचे सर्व बं बंधू भगिनी आहेत त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. आज उद्घाटन झालं आहे आणि लोकांसाठी ते लोकार्पण झालेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
साहेबांचं जे या ठिकाणी योगदान आहे ते अस अतिशय वाखाणण्यासारखं आहे.
इथे जिथपासून साहेब ह्या इथे निवडून आमदार म्हणून आले तेव्हा या नगराच्यासाठी ते सतत ह्या ठिकाणी जी छोटी मोठी कामं असतील त्याच्यासाठी जो जो कार्यकर्ता आमचा जायचा त्या कार्यकर्त्यांना घेऊन वर वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटण्यापर्यंत काम करायचे. असे कार्यसम्राट आमचे तुकाराम काते साहेबजी हे आमच्या या सारनाथ बुद्धविहार या विहाराचं आज लोकार्पण कार्यक्रम या ठिकाणी अतिशय आनंदात या ठिकाणी अतिशय आनंद वातावरणात पार पडला. या ठिकाणी आमच्या वसाहतीमध्ये असणारा एक ज्वलंत प्रश्न आहे की ज्याच्याकडे आम्ही आज आतुरतेने वाट पाहतो आहे, तो म्हणजे आमच्या नगरातील या ठिकाणी जे संक्रमण शिबिर आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही राहणारे सर्व कामगार आज ही मोडकळलेली घरं आहेत, त्याच्यात माणूससुद्धा राहू शकत नाही, अशा परिस्थितीतसुद्धा आम्ही इथे राहतो आहे. परंतु या ठिकाणी काते साहेबांच्या प्रयत्नामुळे आणि या नगरातील ज्या ज्या संस्था आहेत त्या कार्यरत संस्थांच्या कार्यकारिणीच्या विद्यमाने या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून या ठिकाणी बिल्डर आणून आमची ही वसाहत निर्माण करण्याचं काम कातेसाहेब करता आहेत. त्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांच्या ह्याच्यातसुद्धा हा प्रश्न मांडले. आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी उपस्थित होतो. शिंदे साहेबांनी सुद्धा त्यावेळेला आम्हाला आश्वासन दिलं आणि काते साहेबांना आवर्जून सांगितलं की या लोकांकडे लक्ष द्या, ही माणसं माझी आहेत. आणि काते साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी आवर्जून सांगितलं की ही वसाहत माझी आहे, ही माणसं माझी आहेत, त्यांच्यासाठी जो मी प्रयत्न करतो आहे तो साहेब आपण उचलून धरा, असं त्यावेळेला त्या ठिकाणी पत पत्रकार परिषदेमध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर, एस आर एचे अधिकारी होते त्यांच्यासमोर हे प्रश्न तन्मयतेने तळमळीने मांडले. त्याचबरोबर आणि हे उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांनी हे आमचे सगळे प्रश्न होते ते ऐकून घेतले आणि आम्हाला चांगली प्रतिक्रिया दिली. मला एकच साहेबांना सांगायचं आहे की साहेबांची ही तळमळ आहे आमच्यासाठी, ही सदैव अशीच असो. आम्ही साहेबांच्या सदैव पाठीमागे उभे आहोत. साहेबांनी आम्हाला फक्त आणि फक्त जो हा घरांचा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे तो त्याने सोडवून द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे. आम्ही सदैव साहेबांच्या बरोबर त्यांच्या पाठीशी उभे राहू. जिथे जिथे साहेब बोलवतील त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यासाठी उभे राहू, एवढीच आमच्या आजच्या या शुभदिनी साहेबांच्या याला आमची विनंती आहे. धन्यवाद साहेब.
अ, सर्वप्रथम मी कातेसाहेबांचे आभार मानेन, कारण त्यांनी या विभागामध्ये आमच्या महानगरपालिका वसाहतीमध्ये जे आमचं जुनं विहार होतं त्या विहाराचा जीर्णोद्धार नव्वदमध्ये झाला होता, त्यानंतर दोन हजार चारमध्ये झाला होता आणि आज कातेसाहेबांच्या हस्ते त्यांनी जो शब्द आम्हाला दिला होता की मी आपलं वि बुद्ध विहार चांगल्या प्रकारे सुसज्ज असं देईन आणि त्याप्रमाणे त्यांनी आज आम्हाला हे खा सा खारदेवनगरमध्ये सारनाथ बुद्ध विहार हे अगदी भव्य दिव्य असं सुशोभीकरण एकदम चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. आम्हा सर्व बौद्ध बांधवांना, येथील रहिवाशांना खूपच आम्हाला दिलासा दिलेला आहे, कारण इथे आल्यानंतर खूपच प्रसन्न असं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे म्हणजे त्यांनी शब्दाला आमच्या जो विनंतीला मान दिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा कातेसाहेबांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांनी आमचा जो हा चाळींचा जो प्रश्न सोडवण्याचा जो वसा घेतलेला आहे, त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की मी तुम्हाला नवीन घरामध्ये नेल्याशिवाय राहणार नाही, तर ती त्यांची इच्छा पूर्ण हो, आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहू. ते जेव्हा जेव्हा हाक मारतील तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत आणि त्यांचा आम्ही ते आमचेच आहेत, त्यांनी कधीही आम्हाला बोलवा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आणि अशा चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांनी साथ दिलेली आहे. आमच्या विहाराचं भव्य दिव्य असं आज जीर्णोद्धाराचं उद्घाटन सोहळा पार पाडलेला आहे. तरी मी पुन्हा एकदा कातेसाहेबांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय भीम, जय बुद्ध, जय. प्रसाद जाधव साहेब तर हे आमचे चांगले मित्र आहेत, ते तर आम्हाला म्हणजे अगदी फार वर्षापासून ते या म्हणजे विहारासाठी म्हणा, या चाळींचा प्रश्न असेल त्यासाठी सदैव ते आमच्या पाठीशी उभे असतात. ते पुढारी व वर्तमानपत्राचे आपले हे आहेत, पत्रकार आहेत, त्या माध्यमातून आमचे जे काही प्रश्न असतात ते सतत ते त्याचा पाठपुरावा घेऊन दैनिकमध्ये त्यांचे छा छापत असतात, लोकांपर्यंत ते पोचवत असतात. म्हणजे त्यांच्याबद्दल सांगावं तर त्यांनी अगदी तळमळीने, अगदी मनापासून कुठलाही स्वार्थ मनात न ठेवता त्यांनी या विहारासाठी, या क कॉलनीसाठी, या वसारीसाठी त्यांनी वसा घेतलेला आहे. आणि खरोखर मी त्यांना त्यांनाही शुभेच्छा देईन, धन्यवाद देईन, त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः सगळ्यांना जय भीम. आज जे हे सारनाथ बुद्धविहार ज्या ठिकाणी म्हणजे ही वास्तू आहे आणि ह्या वास्तूसाठी जे तुकाराम साहेबांनी आमच्यासाठी हे सगळं प्रकल्प म्हणजे नवीन घराने बनवलं आहे, त्यासाठी अगदी खूप छान म्हणजे आजचं वातावरण खूप चांगलं वाटतं आहे आणि त्यांचं कार्य असंच राहो आणि ह्यापुढे पण ते असेच कार्य करत राहो हीच विनंती. आणि त्यांचे खूप खूप आभार आहेत की सारनाथ बुद्ध विद्याविहारसाठी त्यांनी हे सगळे प्रयत्न केलेले आहेत. प्रत माझं नाव सो कामिनी रवींद्र सावंत.